नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल पंचवीस पैलू, तब्बल पंचवीस आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी वीस मिनिटाचा एक असे एकूण चोपन्न एपिसोड्स सामील असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे आपल्या देशाबद्दल त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मी आपल्या सर्वांसमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर पुढे जाऊया. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेच्या आजच्या या बावीसाव्या एपिसोडमध्ये आमदार डॉक्टर आंबेडकर भाग दोन या विषयासंबंधाने मी बोलणार आहे. तुम्हाला आठवत असेल, एकोणीसशे सव्वीस साली ब्रिटिश सरकारने मुंबई प्रांताच्या तत्कालीन विधान परिषदेवर सदस्य म्हणून डॉक्टर आंबेडकरांची नियुक्ती केली होती. एकोणीसशे सदतीस साली आपल्या देशात पहिल्यांदा प्रांतिक विधिमंडळाच्या निवडणुका झाल्या आणि गेल्या एपिसोडमध्ये सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वतंत्र मजूर पक्ष या नव्यानंच स्थापन झालेल्या राजकीय पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या इतर चौदा सहकाऱ्यांसह मुंबई प्रांताच्या विधानसभेवर निवडून आले.
मुंबई प्रांताच्या विधानसभेमध्ये आणि सभागृहाबाहेर डॉक्टर आंबेडकरांनी ग्रामीण भागातील गरीब जनतेची गाऱ्हाणी प्रभावीपणे मांडली आणि त्यांना जन आंदोलनाची जोड दिली. डॉक्टर आंबेडकरांचे या संदर्भातले लक्षणीय योगदान चार विषयांच्या अनुषंगाने आपण त्याची चर्चा करू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे खोती पद्धत, दुसरी गोष्ट म्हणजे महार वतन, तिसरी गोष्ट म्हणजे सावकारीवर नियंत्रण आणि चौथी गोष्ट म्हणजे संतती नियमन. या चारही गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीलाच खोती पद्धतीचं निर्मूलन. महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये खोती ही जमीनदारीचीच एक विचित्र पद्धत काही ठिकाणी प्रचलित होती. शेतकऱ्यांच्या शेतावर खोतांचा अधिकार असे, मात्र कसण्याचं काम शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांकडून शेतसारा गोळा करून खोत त्यातील काही हिस्सा सरकार जमा करायचे. ग्रामीण भागातील बहुसंख्य गरीब जनतेवर अन्याय करणारी ही जाचक पद्धत होती, ही शुद्ध पिळवणूक होती. त्या गरिबांचे जवळजवळ गुलामगिरीत परिवर्तन झाले होते. सर्व शेतकरी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांना खोत वेठ बिगारासारखे वागवायचे आणि पिढ्यानपिढ्या हे शेतकरी या अन्याय्य पद्धतीच्या अंकित असत आणि वर्षानुवर्ष ही पिळवणूक अव्याहतपणे चालू होती. चौदा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी चिपळूण येथे रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. तिथे त्यांनी पहिल्यांदा खोती पद्धतीवर तोफ डागली. शेतकऱ्यांना उद्देशून ते म्हणाले, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, मला तुमच्या व्यथा आणि गाऱ्हाणी ठाऊक आहेत. खोती पद्धतीमुळे तुमचं रक्त शोषलं जात आहे. खोतीची जमीन अधिकार पद्धत ही रद्दबादल करायलाच हवी, तरच तुम्हाला शांती लाभेल आणि प्रगती साधता येऊ शकेल. दीर्घकाळ चालणाऱ्या लढ्याची ही तर नुसती सुरुवात होती. दहा जानेवारी एकोणीसशे छत्तीस रोजी डॉक्टर आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या एका प्रचंड मोर्चाचं नेतृत्व केलं. हा मोर्चा मुंबई प्रांताच्या विधानसभेवर नेण्यात आला. ठाणे, कुलाबा, रत्नागिरी, नाशिक, सातारा येथील हजारो शेतकरी या मोर्चामध्ये सामील झाले. शेतकऱ्यांच्या अंगावर फाटकी वस्त्र होती, खांद्यावर परंपरागत कांबळं आणि हातामध्ये काठ्या होत्या. डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ सरकारकडे प्रतिनिधी या नात्याने गेले आणि आर्थिकदृष्ट्या नुकसानीची आणि सामाजिकदृष्ट्या अत्याचारी अशी ही खोती पद्धत रद्द करण्याची मागणी त्यांनी केली. शेत जमिनीवर जे वेतनावर राबणारे कष्टकरी होते त्यांच्या कल्याणासाठी किमान योग्य वेतन पद्धत लागू केली जावी अशी मागणी या शिष्टमंडळाने केली. पुढे सतरा सप्टेंबर एकोणीसशे सदतीस रोजी खोती पद्धत रद्द करण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी मुंबई प्रांतिक विधानसभेमध्ये एक ऐतिहासिक महत्त्वाचे विधेयक मांडले. विधेयक मांडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, खोती पद्धतीत शेतसारा गोळा करून सरकारकडे तो सुपूर्द करण्याचं बंधन खोतांवर असतं. मात्र आपल्या अखत्यारीत असलेल्या कुळांशी कसा व्यवहार ठेवायचा याबद्दल त्यांच्यावर सरकारचा कुठलाही अंकुश नसतो. खोत या अनिर्बंध स्वातंत्र्याचा दुरुपयोग करतात. कुळांची मोठ्या प्रमाणावर पिळवणूक केली जाते आणि त्यांना गुलामगिरीचं जीणं जगणं भाग पाडलं जातं. खोतांमुळे शेतसारा गोळा करण्याचं काम सरकारसाठी सुकर होत असलं तरी त्यातून होणारं सामाजिक नुकसान इतकं प्रचंड आहे की मुंबई इलाख्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवायची असेल तर खोती पद्धत चालू ठेवता कामा नये. डॉक्टर आंबेडकरांनी मुंबई प्रांताच्या विधानसभेमध्ये हे बिल मांडताना विस्तृत प्रस्ताव सादर केले. खरं म्हणजे कृषी क्षेत्रातल्या गोरगरीब जनतेला गुलामगिरी आणि वेठबिगारीतून मुक्त करण्यासाठी प्रथमच असं बिल मांडलं गेलं होतं. डॉक्टर आंबेडकर हे पहिलेच असे विधानसभा सदस्य ज्यांनी हे विधेयक प्रस्तावित केलं. या विधेयकात शेतकऱ्यांचा शेत जमिनीवरील अधिकार सुरक्षित करण्याचं लक्ष होतं आणि त्याबदली खोतांना हक्क गमवावे लागणार होते. अर्थात यासाठी खोतांना योग्य ती नुकसान भरपाई देण्याची विधेयकात तरतूद होती. खोती पद्धत रद्द करून त्याऐवजी रयतवारी पद्धत लागू करण्याचा प्रस्ताव डॉ डॉक्टर आंबेडकरांनी मांडला होता. त्याद्वारे गरीब शेतकऱ्यांना शेतीवरचा मालकी हक्काचा दर्जा मिळून लँड रेव्हेन्यू कोड अठराशे एकोणऐंशीच्या अंतर्गत त्या शेतीवर ताबा मिळणार होता.
खोती पद्धत रद्द करण्याच्या या विधेयकानं मुंबई प्रांतात अभूतपूर्व खळबळ माजली. कोकणातल्या खोतांनी विधेयक विरोधी आंदोलन छेडलं. बहिष्कृत वर्गाचा छळ आणि गांजणूक करण्याची मोहीमच त्यांनी उघडली. बहिष्कृत वर्गाला पिण्याचं पाणी मिळणं देखील दुष्प्राप्य केलं. त्यांना वाळीत टाकण्यात आलं आणि कित्येकदा त्यांच्यावर हल्ले झाले. अशा या प्रक्षुब्ध वातावरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या प्रमाणावर दौरे केले, अनेक मेळाव्यांमधून भाषणं दिली आणि खेड्यातील गरीब जनतेला त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली. डॉक्टर आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली प्रेरणा मिळाल्यानंतर तिथल्या गरीब लोकांनी संघर्ष थांबवण्याचं साफ नाकारलं. एकोणीसशे एकोणचाळीस साली मुंबई विधानसभेत निर्वाचित सरकारने एकत्रितपणे राजीनामे दिल्यावर विधानसभा विसर्जित करण्यात आली. त्यामुळे विधानसभेत खोती पद्धत निर्मूलनावर चर्चा होऊ शकली नाही. परंतु डॉक्टर आंबेडकर यांनी जो सत्यनिष्ठ संघर्ष आरंभला होता त्यामुळे झालेल्या जनजागृतीमुळे हा लढा मागे पडला नाही. या खेड्यातील लोकांनी जाती पंथ वगैरेचे अडथळे पार करून ही चळवळ पुढे चालवली. परिणामतः पुढे एकोणीसशे एकोणपन्नास साली खोती पद्धत रद्द करण्यामध्ये तिची परिणती झाली. दुसरा विषय जो डॉक्टर आंबेडकरांनी मुंबई प्रांताच्या विधानसभेमध्ये घेतला होता तो म्हणजे महार वतन. महार वतन ही अशीच ग्रामीण गोरगरिबांची बेलगाम पिळवणूक करणारी दुसरी पद्धत होती. ग्रामीण गरिबांमधल्या महार जातींवर अत्याचार केले जात होते. महार वतन म्हणजे पिळवणूक आणि अमानुषतेचा प्रकार होतो. आपण वतनदार आहोत असे वाटावे यासाठी महार समाजाच्या लोकांची दिशाभूल केली जात असे. जे काम सोपवले असेल ते करण्याचा त्यांचाच अधिकार आहे असं भासवलं जायचं. असा हा विश्वास त्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर पसरलेला होता आणि परिणामस्वरूपी महार लोक आत्मसंतुष्ट असायचे. याचा अर्थ त्यांच्या आत्मसन्मानाचं खच्चीकरण करून त्यांच्या महत्वाकांक्षा किरकोळ मोलमजुरीच्या कामापुरत्या मर्यादित करून टाकलेल्या असायच्या. त्यांच्या प्रत्यक्षातील क्षमता पूर्णपणे उपेक्षित ठेवल्या जात असत. या दास्यत्वाच्या शृंखला तोडण्याचं कार्य डॉक्टर आंबेडकरांनी स्वीकारलं. डॉक्टर आंबेडकरांनी अनेक सभा व परिषदांचं आयोजन करून महार वतनासंबंधी दुष्परिणामाबाबत लोकांचं प्रबोधन केलं.
एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठावीस रोजी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई प्रांतिक विधान परिषदेचे सदस्य असताना एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर आंबेडकरांनी Bombay Hereditary Offices Act eighteen seventy four या कायद्यात दुरुस्ती करण्यासंबंधीत विधेयक मुंबई विधान परिषदेला सादर केलं. आठ वर्षानंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे सदतीस रोजी ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई प्रांताच्या विधानसभेचे सदस्य होते, त्यावेळी त्यांनी त्या दिवशी विधानसभेमध्ये, मुंबईच्या विधानसभेमध्ये खोती पद्धत निर्मूलन विधेयक प्रस्तावित केलं. त्याचवेळी डॉक्टर आंबेडकरांनी हेरिडिटरी ऑफिसर्स ॲक्ट या कायद्यात बदल करायची मागणी असलेलं विधेयक पुन्हा सादर केलं. मध्यंतरीच्या काळात डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या स्वतंत्र मजूर पक्षाने पाठपुरावा केल्यानंतर वतनदार महार लोकांच्या सरकारी कामांची रूपरेखा आता सुनिश्चित करण्यात आली. डॉक्टर आंबेडकरांनी महार वतन या विषयावरचे त्यांचे पाच लेख पुनर्मुद्रित करून पुस्तकाच्या रूपाने प्रकाशित केले. या पुस्तकाचं नाव महार आणि त्यांचे वतन की विसाव्या शतकातील गुलामगिरी असे होते. या विधेयकाला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळावा यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी अनेक सभा, अनेक परिषदा आयोजित केल्या. दुर्दैवानं हे विधेयक दुसऱ्यांदा देखील फेटाळले गेले, परंतु या प्रकरणी डॉक्टर आंबेडकरांनी नेटानं पिच्छा पुरवल्यामुळे त्यांचे प्रयत्न वाया गेले नाहीत. Bombay Inferior Village Watan Abolishment Act of nineteen fifty nine या कायद्यान्वये महार वतन पद्धत पुढे रद्दबातल ठरवण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई प्रांताच्या विधानसभेमध्ये जी कामगिरी केली त्याचा तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे बॉम्बे सावकारी विधेयक. ग्रामीण भागातील गोरीगरिबांची दुःख, त्यांच्या गरजा आणि औद्योगिक कामगारांचे गुणावगुण याबद्दल डॉक्टर आंबेडकरांना पूर्णपणे जाणीव होती. या गरीब लोकांची सावकारांच्या हातून जी पिळवणूक होते तिची व्यापकता त्यांच्या ध्यानात आली. तेव्हा त्यांनी या सावकारांच्या गैरव्यवहारांना प्रतिबंध घालण्यासाठी एक विधेयक तयार केलं. हे विधेयक भारतातील तशा प्रकारचं पहिलंच विधेयक असून त्यात विविध उपाययोजना सुचवण्यात आल्या होत्या.
डॉक्टर आंबेडकर यांनी बॉम्बे सावकारी विधेयक हे वास्तविक एकोणीसशे अडतीस साली तयार केलं होतं. त्या विधेयकात काही अभिनव तरतुदी आजच्या घडीला देखील पुरोगामी वाटाव्यात इतक्या आधुनिक स्वरूपाच्या होत्या. सावकारांनी सरकारकडून मिळवलेल्या परवान्यांचं दरवर्षी नूतनीकरण घ्यायला हवं. कर्ज वितरण आणि परतफेडींबद्दल लेखी नोंदी ठेवण्यात याव्यात आणि पासबुक पद्धत सुरू करून ऋणको आणि धनको यांच्यातील देवाणघेवाणीचा तपशील पासबुकात भरलेला असावा अशा प्रकारच्या तरतुदी त्या विधेयकात होत्या. आज मितीला सुद्धा अशा प्रकारच्या तरतुदी नाहीत आणि आपल्याला माहिती आहे की यातून अशिक्षित गोरगरीबी जनतेचं किती मोठ्या प्रमाणावर शोषण सावकाराकडून केलं जातं. डॉक्टर आंबेडकरांच्या चतुरस्र कामगिरीचा चौथा आणि शेवटचा भाग म्हणजे कुटुंब नियोजनाच्या त्यांच्या उपाययोजनांविषयी त्यांनी केलेली मांडणी. मुंबई प्रांताच्या विधानसभेमध्ये नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस रोजी डॉक्टर आंबेडकरांच्या वतीनं त्यांचे एक सहकारी श्री रोहम यांनी कुटुंब नियोजनाबाबत एक ठराव मांडला होता. श्री रोहम असं म्हणाले, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, मोठ्या संख्येने मुलं होणं, लागोपाठ मुलं होणं यामुळे अनेक स्त्रिया मृत्युमुखी पडतात किंवा आजन्म विकलांग होतात. अनेक स्त्रिया नको असलेली संतती टाळण्यासाठी अघोरी पद्धतीनं गर्भपात करण्याचा प्रयत्न करतात, कारण कोणतेही असो स्वीकारावीशी न वाटणारी बाळे जन्माला आली तर अशा अपत्यांच्या संगोपनाकडे मातांचे दुर्लक्ष होते. अशी संतती समाजावर निव्वळ भार बनते. रोगट व्यक्तींना जन्म घातलेल्या मुलांमुळे रोगट प्रजा निर्माण होते. या सर्व समस्यांवर एकमेव अधिकृत इलाज म्हणजे संतती नियमन. कोणत्याही कारणास्तव एखाद्या स्त्रीची मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला ती गर्भधारणा टाळणे शक्य झाले पाहिजे. संतती जन्माला घालणे हे सर्वस्वी स्त्रीच्या इच्छेवर अवलंबून असले पाहिजे. नको असलेल्या संततीपासून समाजाला काय लाभ होणार? ज्यांच्या आईवडिलांना अपत्य हवी हवीशी वाटतात अशीच संतती समाजाला उपयुक्त ठरू शकते. आणि म्हणूनच प्रत्येक स्त्रीला सहजपणे गर्भधारणेला प्रतिबंध करता आला पाहिजे.
अनैतिक आचरणाच्या मुळाशी असते ती गरिबी. संतती नियमन केल्याशिवाय दारिद्र्याचे उच्चाटन निव्वळ अशक्य आहे. हवी असतील तेवढी मुलं होण्यापुरताच कामसंबंध स्त्री पुरुषांनी ठेवावा, एरवी आत्मसंयमन करावं. संतती नको असेल तेव्हा विवाहांतर्गत ब्रह्मचर्य पाळावं. काम जीवनाबद्दलचे विचार मनातून काढून टाकावेत. हा संतती नियमनाचा एक मार्ग झाला. दुसरा मार्ग आहे तो संतती नियमनाच्या आधुनिक साधनांचा वापर करण्याचा. पहिल्या मार्गाच्या बाबतीत असं म्हणता येईल की ब्रह्मचर्य पालन एक वेळ अविवाहित स्थितीमध्ये शक्य असेल, मात्र तरुण आणि निरोगी पती पत्नी एकत्र राहत असताना आणि एकमेकांवर प्रेम करत असताना त्यांच्याकडून कामवासनेचा मोह टाळण्याची अपेक्षा करणं हे मानवी स्वभावाबद्दल आपलं अज्ञान प्रदर्शित करणारे आहे. अनेकानेक देशांचा आणि वेगवेगळ्या युगांतील अनुभव असा दर्शवतो की आत्मसंयम वा आत्मनियमन हे जन्मदराचा वेग आटोक्यात ठेवण्याच्या बाबतीमध्ये संपूर्णपणे अपयशी ठरलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबई प्रांताच्या विधानसभेतील कामगिरीचा हा धावता आढावा काही ठळक गोष्टींबद्दलचा, परंतु त्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांचा गोरगरीब जनतेबद्दलचा कळवळा केवळ अस्पृश्य समाजाचाच नव्हे तर समस्त गोरगरीब जनतेबद्दलचा त्यांचा कळवळा, स्त्रियांबद्दल त्यांच्या जाणीवा याचं एक सम्यक दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. मित्रहो, आजचं हे सत्र आपण इथेच थांबूया. परंतु जाण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो, जर ही ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, तर ती शेअर करा, तर ती सबस्क्राईब करा. आपण भेटूया लवकरच. धन्यवाद. नमस्कार.